शेतकऱ्यांना सरकारने मदत केली नाही. शेतकऱ्याच्या घरामध्ये जे अन्नधान्य होतं ते उद्ध्वस्त झालं, पीक उद्ध्वस्त झालं, घरं उद्ध्वस्त झाली, जमीन उद्ध्वस्त झाली. त्यांनी दिवाळी करायची म्हणलं तरी त्यांच्या घरामध्ये आनंदाचे क्षण त्या ठिकाणी उरलेले नाहीत. सरकारनं जर भरीव मदत केली असती, जर हेक्टरी पन्नास हजार रुपये दिले असते तर कसं बस नवं जुनं करून त्यांनी घरातल्या बायका लेकरांना किंवा मुलाबाळांना काहीतरी गोडधोड केलं असतं. परंतु फडणवीस सरकारनं, या शिंदे पवार सरकारनं शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळवलं. दुःखी कष्टी रडकुंडीला आलेल्या माणसांची दुःख यांना कळली नाही. सांगा बरं, गावखेड्यामध्ये राहणारी आपली भावंड जर दुःखात त्या ठिकाणी दिवाळी साजरी करत असतील, दुसऱ्याच्या लेकरांना नवीन कपडे किंवा घरात फराळ त्यांच्या नसेल तर ही दिवाळी गोड कशी लागेल? म्हणून ही दिवाळी काळी दिवाळी का साजरी करायची? कारण सरकारचा हेतूच काळा आहे, सरकारचं मन काळ आहे, सरकारची भावना काळी आहे, म्हणून ही दिवाळी काळी झाली की काय? खरं तर इडापिडा टळो आणि बळीचं राज्य येवो म्हणून आम्ही म्हणत असतो. पण बळीराजात जर उद्ध्वस्त होणार असेल, बळीराजाच्या पाठीशी कोणी उभं राहणार नसेल, बळीराजाच्या मुलाबाळांचं काय झालं असेल, आईवडिलांचं काय झालं असेल, तो कसा जगत असेल, बायका पोरांच्या मनामध्ये काय चाललं असेल, ह्या जर भावना प्रशासनाला आणि सरकारला कळत नसतील तर तुम्ही गोलगोल दिसताय, तुम्ही म्हणजे सगळे तुमच्याकडं, म्हणून तुमच्या दिवाळ्या जोरात असतील. पण त्या मराठवाड्यात जाऊन विचारा, विदर्भातल्या काही भागात विचारा, पश्चिम महाराष्ट्रातल्या काही लोकांना विचारा किंवा कोकणातल्या काही लोकांना जाऊन विचारा, जे उद्ध्वस्त झालेत, ज्यांच्या हाताला काहीच लागलेलं नाही, त्यांची दिवाळी कशी असेल? आणि सरकारने ती दिवाळी होऊ दिली नाही. सरकारनं ती काळ्या मनाने किंवा त्या भावनेने तशी भरीव मदत केली नाही, कारण त्यांना ती करायची नव्हती. उदाहरणच सांगून टाकतो, प्रधानमंत्री महोदय ज्यावेळेस मुंबईमध्ये आता आठ दिवसापूर्वी आले होते, त्यांनी तीन ते चार भाषणं मुंबईमध्ये केले, दोन दिवस मुंबईमध्ये होते, परंतु तीन चार भाषणामध्ये एकाही भाषणामध्ये चकार शब्द शेतकऱ्यांप्रती काढला नाही. मग ही काळी दिवाळी नाही तर काय? एक छदाम जर सरकार देऊ शकत नसेल आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न आहे, शेतकऱ्याला सपोर्ट करणं महत्वाचं आहे, शेतकऱ्यांच्या पोरांना काहीतरी बळ देणं महत्वाचं आहे, बायका लेकरांना किंवा वडीलधाऱ्या लोकांना कशाचा तरी अन्नधान्याचा किंवा मदतीचा आधार देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्वसामान्य लोकांनी मदत पाठवली, शाळा कॉलेज महाविद्यालयांनी, संस्थांनी किंवा परिवारांनी मदत केली, परंतु सरकारला पान जर फुटला नाही, फडणवीस साहेबांना पाझर फुटला नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या कुटुंबाला मदत करावी असं जर फडणवीस, शिंदे, पवारांना वाटत नसेल सरकारच्या रूपाने, तर ही फार दुर्दैव आहे. तुम्ही वैयक्तिक मदत किट किंवा इतर अन्नधान्य पुरवलं, ही सरकारची मदत नाही, ही त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून केलेली मदत आहे, हे विसरता कामा नये. आणि ह्या फार वेदनादायी गोष्ट आहे, ह्या मनाला टोचणाऱ्या गोष्टी आहेत. आणि सरकारनं हे जाणून दिलं की हे सर्वसामान्याचं सरकार नाही, हे गोरगरिबांचं सरकार नाही, हे कष्टकरी कामगारांचं सरकार नाही, शेतकऱ्यांचं सरकार नाही, तर हे फक्त मनुवाद्यांचं सरकार आहे, तथाकथित हिंदूवाद हिंदुत्ववाद्यांचं सरकार आहे. मला त्या हिंदुत्ववादी नेत्याला, सरकारला आणि हिंदुत्ववादी विचार सांगणाऱ्यांना विचारायचंय, तुम्ही तर छदाम मदत केली नाही शेतकऱ्याला, पण एकदा सुद्धा कुणाला वाटलं नाही हिंदुत्ववाद्यांना की शेतकरी हा जो उद्ध्वस्त झाला या अतिवृष्टीमध्ये, ओला दुष्काळ सरकारनं जाहीर केला नाही, तर या शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. मला तर त्याच्या पुढचा प्रश्न पडलाय की हिंदुत्ववाद्यांना माहीतच नाही शेतकरी सुद्धा हिंदू आहे म्हणून. हिंदुत्ववाद्यांना माहीतच नाही शेतकऱ्याची पोल पोरं मुलं बाळ हे हिंदू आहेत म्हणून. म्हणजे इकडचा हिंदू उद्ध्वस्त झाला तरी हरकत नाही, पण धार्मिक द्वेषासाठी रस्त्यावरचा किंवा अजून वेगळा हिंदू ह्यांना टार्गेट करण्यासाठी जर अपेक्षित असेल आणि मग द्वेषाचं राजकारण करण्यासाठी अपेक्षित असेल तर हे डेंजर आहे, हे मला या माध्यमातून सांगायचंय. म्हणून सर्वांना विनंती आहे, सर्वांना नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी संतोष शिंदे, संतोष शिंदे ऑफिशियल किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड बंडखोर नेता या आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम करत असतो. विनंती एवढीच आहे, चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. का हो? शेतकरी म्हणून शेतकऱ्यांच्या पोरांची, कुटुंबाची दुःख तुम्हाला आम्हाला माहिती आहेत. आज सोशल मीडियावर सगळे चित्र आज सुद्धा तसंच उदासीन आहे. ज्या शेतकऱ्याची जमीन सात आठ दहा नाही, एक परसभर जमिनीची माती जर वाहून गेली असेल, मुरमापर्यंत खडकापर्यंत पोहोचली असेल, त्या शेतकऱ्यांनी भविष्यात कसं उभं राहायचं, त्याला कोण मदत करणार आहे? आणि मग नुसतेच राज्याला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री, कृषी आयुक्त, कृषी संचालक, अख्खी सगळी महसूलची टीम काय करायची आहे?
जर लोकांना मदत होणार नसेल, मदत करण्याची कोणाची हिंमत नसेल, तर मग काळी दिवाळी जी आहे ही खरं आहे की खोटं आहे? त्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस येतील कसे? आनंद त्यांना कळणार कसा? या सगळ्या गोष्टीचा सुद्धा सारा सारा विचार झाला पाहिजे. आणि तो जर होणार नसेल हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणून महाराष्ट्रातले जे काही जिवंत विचारांची माणसं आहेत, जी सत्तेमध्ये नाहीत पण सत्तेच्या बाहेर राहून विरोधी पक्षाची भूमिका बजावतायत, त्या सगळ्याचं म्हणणं आहे जर शेतकऱ्याला नाही तर कुणालाच नाही. शेतकऱ्याच्या घरात दिवाळी नाही, त्याच्या घरात दिवा पेटत नसेल तर मग आपण सुद्धा ही दिवाळी साजरी करायची नाही. काळी दिवाळी म्हणून ह्या सगळ्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. मग हे जर वास्तव असेल आणि हे जर खरं असेल तर मग प्रत्येकाने या सरकारच्या धोरणाचा काळी दिवाळी म्हणून निषेध केला तर बिघडलं कुठं? कारण आज ना उद्या त्या शेतकऱ्यांना कळेल, बाबा रे, ज्यावेळेस आमच्यावर संकट आली होती त्यावेळेस हीच मंडळी आहे जी ज्या सरकारनं आम्हाला मदत केलेली नाही त्या सरकारच्या बाजूने नव्हती, तर ती शेतकऱ्यांच्या बाजूने होती जी आमच्यासाठी भांडत होती. आणि हाच खरा माणुसकीचा जिवंतपणाचा खर तर पुरावा आहे आणि तो पुरावा जनतेसमोर मांडण्याची तुमची आमची जबाबदारी आहे. म्हणून ही दिवाळी सरकारनं काळी केलेली आहे, परंतु आपण मात्र त्यांच्या शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, कामगारांच्या, सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यात सकारात्मक विचारांची दिवाळी मात्र त्या ठिकाणी साजरी करू आणि त्यांना एक कसं आनंददायी किंवा कसं त्यांना चांगलं वाटेल किंवा कसं ते त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जातील याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून सरकारच्या धोरणांचा निषेध करावा तेवढा कमीच आहे, परंतु इडापिडा टळली पाहिजे, असलं सरकार सत्तेत राहिलं नाही पाहिजे आणि बळीराजाच्या हक्काचं, सन्मानाचं आणि बळीराजाला आदर्श आदरयुक्त जीवन देणारं ते सरकार, ते राज्य आलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा आहे. जय शिवराय.